घरात आता यापेक्षा जास्त पैसे ठेवता येणार नाही. आता तुमच्या घरात जर यापेक्षा जास्त पैसे जर सापडले तर तुम्हाला होणार 200% दंड आणि 6 वर्ष जेल. पोलिसांनी आता घरोघरी छापे मारायला सुरुवात केली आहे. आता जर तुमच्या घरात जर यापेक्षा जास्त नोटा जर सापडल्या तर तुम्ही मोठ्या अडचणीत याल. रोख पैशाच्या संदर्भात सरकारनं 2 कडक नियम लागू केले आहेत, जे पाळणं आता सर्वांना बंधनकारक आहे. आता जर तुमच्या घरात यापेक्षा जास्त रक्कम जर सापडली तर ती रक्कम पोलीस जप्त करून तर घेणारच, पण जेवढे पैसे सापडले त्या पैशाचा दुप्पट दंड भरावा लागणार आणि 6 वर्षाची जेल होणार आहे. रिझर्व्ह बँक तसेच आयकर विभागानं मिळून 2 कडक नियम संपूर्ण देशात लागू केले आहे, ज्यामुळे आता तुमच्या घरात तुम्ही किती पैसे ठेवता यासाठी निश्चित एक मर्यादा आखून देण्यात आलेली आहे. आता प्रत्येकाच्या बँक खात्यावर सरकारची करडी नजर आहे. तुम्ही जर तुमच्या घरात पैसे साठवून ठेवले असतील, तुमच्या कपाटामध्ये, तुमच्या पिठाच्या डब्यात किंवा तुमच्या पर्स पॉकेटमध्ये जर तुम्ही पैसे राखून ठेवले असाल तर सावध व्हा, कारण की यापेक्षा जास्त रक्कम तुमच्या घरात कुठे जरी सापडली तर ती डायरेक्ट जप्त करण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आले आहे. जर यापेक्षा जास्त रक्कम तुमच्या घरात आढळून आली, जर तुमची कोणी तक्रार केली, जर पोलिसांना तुमच्या घरात एवढे पैसे सापडले तर तुमचे पैसे तर जप्त होणार, तुम्हाला दुपटीचा दंड होणार, 6 वर्षाची जेल आता होणार आहे. मग आता किती रुपयाची रक्कम तुम्ही घरात आता ठेवू शकता? नव्या नियमानुसार तुमच्या घरात किती नोटा त्या ठिकाणी असल्यावर तुम्ही सुरक्षित राहाल? तुमचे पैसे जप्त होऊ द्यायचे नसतील तर तुम्ही किती पैसे घरामध्ये ठेवायला पाहिजे, काय काळजी घ्यायला पाहिजे की जेणेकरून तुमच्या घरावर छापा पडणार नाही? आता बँकेत व्यवहार करताना कोणती काळजी घ्यायची आहे की जेणेकरून तुमचं बँक खातं बंद होणार नाही? सरकारने कोणते 2 नियम लागू केले आहेत? अतिशय महत्त्वाची माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण देतोय. 2 मिनिटाच्या आत तुम्हाला सरकारचे पैशाविषयीचे नियम, नवीन नियम काय आलेले आहेत, नवीन पैशाची मर्यादा काय असणार आहे, सगळं सविस्तर तुम्हाला समजून सांगणार आहे. पहा, रोख पैशाच्या बाबतीतली एक अशी चूक की जी 99% लोक करत आहे आणि ज्यामुळे आता त्यांच्या घरावर छापा पडणार, सगळे पैसे तर जप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर 200% दंड आणि 6 वर्षाची जेल होणार आहे. आज आपण पाहतोय सगळेजण ऑनलाईन पेमेंट वापरतात, कोणी फोनपे, गुगल पे वापरते, पण तरी देखील घरामध्ये जे व्यापारी लोक आहेत किंवा घरातल्या ज्या महिला आहेत, गृहिणी आहेत, तर त्यांच्याकडे थोडेफार पैसे घरामध्ये साठवलेले असतात. कोणाच्या पर्समध्ये असतात, कोणाच्या कपाटात असतात, तर कोणाच्या तिजोरीमध्ये असतात. बरेचसे वृद्ध व्यक्ती आहेत त्यांच्याकडे कॅश स्वरूपात पैसे असतात. पण लक्षात घ्या, आता हे कॅश पैसे जे आहेत तर हेच तुमच्या गळ्याचा फास बनणार आहे, कारण की सरकारने आता कॅश पैशाविषयी 2 कडक नियम लागू करण्यात आले आहे. आता बऱ्याच वेळा बऱ्याचशा जणांच्या घरी लग्न असतं, कोणी आता सणावारासाठी पैसे काढून ठेवलेले असतात, ATM मधून आपण पैसे काढतो आणि ठेवून देतो. पण लक्षात घ्या, हे पैसे आता त्या ठिकाणी जप्त होण्याच्या मार्गावर आलेत. हे पहा, बऱ्याच वेळा काय होतं, बरेचसे लोक एखादी गाडी खरेदी करतात किंवा प्रॉपर्टीची खरेदी विक्री करतात, तर अशा व्यवहारात त्यांच्याकडे बरीच कॅश रक्कम आलेली असते. पण आता हीच कॅश रक्कम जी आहे पूर्वी किती ठेवता यायची, पण आता त्यावर मर्यादा आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल ज्यांच्याकडे भरपूर पैसे आहेत त्यांनाच प्रॉब्लेम असेल, पण लक्षात घ्या, सर्वसामान्य माणसासाठी देखील एक रक्कम निश्चित करण्यात आली. ही अशी रक्कम आहे की जी 99% लोकांच्या घरामध्ये सापडू शकते आणि ज्यामुळे मोठ्या अडचणीचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच सरकारने ही माहिती तुम्हाला वेळेआधीच देण्याचा प्रयत्न करत आहे. पहा, रोख पैसे घरात किती असायला पाहिजे, रोख रक्कम आपण बँकेमध्ये एका वेळेस किती काढू शकतो, एका वेळेस रोख रक्कम किती भरू शकतो, याची मर्यादा आता सरकारने आखून दिली आहे. व्हिडिओमध्ये चार जे आहेत महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण माहिती घेतोय. पहिला जो नियम आहे तो आपण जाणून घेणार आहोत की ज्याच्यामध्ये बँकेमधून एका वेळेला आपण किती जास्तीत जास्त रोख रक्कम आपण काढू शकतो, किती रोख रक्कम जास्तीत जास्त जमा करू शकतो. दुसरा नियम व्हिडिओमध्ये आपण पुढील 2 मिनिटात पाहणार आहोत की जर घरामध्ये काही कार्यक्रम आहे, घरामध्ये काही विधी आहे, लग्न आहे, तर त्यावेळेस रोख पैसे आपल्याला लागत असतात किंवा आपल्याला कोणीतरी भेट म्हणून पैसे दिले, आहेर दिला किंवा उसने पैसे घेतलेले रोख दिले, तर त्याच्यासाठीची काय मर्यादा आहे. पुढचा नियम आहे, कोणाकडून उसने पैसे घेतले तर ते रोख किती ठेवू शकतो. आणि चौथा नियम, व्हिडिओचा अतिशय महत्त्वाचा जो भाग आहे, चौथा नियम आहे जो सगळ्यासाठी महत्त्वाचा आहे की ज्यामध्ये 99% लोक चुका करत आहे. आपल्याला वाटतं घरात पैसे ठेवलं बरं असतं, कधी पण काही पण अडचणीला लागत असतात, पण लक्षात घ्या, चौथा नियम इतका कडक आहे की ज्यामध्ये 99% लोकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागणार. पहिला नियम क्रमावर आपण पाहतोय, कारण की जर तुमचे पैसे जप्त होऊ द्यायचे नसेल आणि विनाकारण जेलमध्ये जाऊन बसायचं नसेल तर सगळे नियम लक्षपूर्वक ऐका. पहिला नियम आहे बघा, तो बँक व्यवहाराच्या संदर्भातला नियम आहे. इथे 99% लोक चुका करतात, कारण की नियमच माहिती नसतो. बँक खात्यातून तुम्ही किती जास्तीत जास्त रोख रक्कम काढू शकता, एका वेळेला किती रोख रक्कम भरू शकता, हा पहिला नियम सरकारने सांगितला आहे. आता पहा, सरकार बऱ्याच वेळा नवीन नियमावली देत असतं, पण बऱ्याचशा लोकांना ते समजत नाही. बऱ्याचशा माहिती इंग्लिशमध्ये दिलेली असते, ती मराठीमध्ये उपलब्ध असल्यामुळे लोकांना समजत नाही. बऱ्याच वेळा बऱ्याचशा खात्यांवर काहीतरी योजनांचे पैसे येतात, कोणतरी पैसे टाकतो किंवा एखादा खरेदी विक्री होते, मग खात्यावर पैसे येतात. मग आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन न करता आपण ATMने तरी पैसे काढतो, नाहीतर बँकेमध्ये जाऊन आपण चलन किंवा स्लिप भरतो आणि पैसे काढतो. तर पहा, सरकारने ते स्पष्ट केलंय की जर तुम्ही बँकेत पैसे त्या ठिकाणी जर काढायला गेले किंवा टाकायला गेले आणि जर तुमचं बचत खातं असेल, आता पहा जे व्ह्युअर व्हिडिओ पाहत आहेत त्यांचं 99% लोकांचं बचत खातं असणार आहे. तुम्ही तुमच्या खात्यावर एकदा चेक करा, तिथे SB खातं लिहिलेलं असतं आणि ज्यांचं करंट अकाउंट आहे तर त्या करंट अकाउंटचा वेगळा जो आहे तो प्रॉब्लेम वेगळा आहे. आता पहा, तुम्ही जर बँकेमध्ये पैसे काढायला गेले, आता पहा घरामध्ये पैसे ठेवण्याचा नियम जर आलाय, घरामध्ये किती पैसे जास्तीत जास्त ठेवू शकता हे पुढे सांगतो, पण पैसे तुम्ही कुठून काढणार आहे, बँकेमधून काढणार आहे. तर बँकेमधून काढायसाठीचा देखील नियम आहे, तो जर पाळला तर घरावर छापा पाडण्याचा प्रश्नच येत नाही. तर पहा, जास्तीत जास्त एका वेळेला 50,000 रुपयाचे रोख व्यवहार तुम्ही केले पाहिजेत. बघा, उदाहरणार्थ तुमचं जर बचत खातं असेल तर तुम्ही एका वेळेला 50,000 रुपये जास्तीत जास्त रोख काढू शकता किंवा 50,000 रुपये जास्तीत जास्त रोखमध्ये भरू शकता. तर जर त्यावेळी त्याच्या पुढचं जर त्या ठिकाणी तुम्ही रक्कम जर भरायला गेले तर तुमचा पॅन कार्ड नंबर मागितला जातो. उदाहरणार्थ तुमचा मित्र जरी तुमच्या खात्यात पैसे टाकायला गेला तर त्याचा पॅन कार्ड तिथे लिहिला जातो आणि आयकर विभागाला त्या पॅन कार्डची माहिती जाते आणि ज्या खात्यावर हे पैसे आले त्याची माहिती जाते आणि त्यानंतर खरा प्रॉब्लेम सुरू होतो. प्रॉब्लेम इथून पुढे तुमचं जे खातं आहे ते रडारवर येतं, तुमच्या खात्याची वेगळी नोंद होत असते, एका वेगळ्या यादीत नाव दिलं जात असतं संशयास्पद यादीमध्ये. आणि लक्षात घ्या, जर तुम्ही असेच व्यवहार हळूहळू हळूहळू करत गेले, उदाहरणार्थ तुम्ही एखादा व्यवसाय करताय किंवा उसने पैसे तुम्हाला मिळत आहे किंवा काहीतरी तुम्हाला कोणत्या तरी रूपाने कॅश पैसे मिळत आहे आणि तुम्ही भरत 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 जर गेले एकदा चुकी झाली तर सोडून देतात, पण एका वर्षामध्ये जर असेच व्यवहार 10 लाखाच्या वर जर झाले, 10 लाख रुपयाचे, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही भरले, काढले, अशा पद्धतीचं टोटल जर आपण बेरीज केली, ती जर 10 लाखाच्या वर जर गेली तर लक्षात घ्या हीच मर्यादा आहे आणि याच मर्यादेनंतर तुम्हाला आयकर विभागाची नोटीस येऊ शकते आणि तुमच्या घरावर कधीही छापा पडू शकतो. मग आता कसे व्यवहार करायचे, काय मर्यादा आहे, आता दुसरा नियम त्याआधी आपण समजून घेऊया. आता लग्नाचा सीझन आहे, कुठलं तरी फंक्शन आहे, त्यासाठी तुम्हाला बऱ्याच वेळा भाजीपाला खरेदी करायचा आहे, लग्नाच्या केटरिंगवाल्यांना पैसे द्यायचे किंवा एखादा आहेर आला किंवा काय आला तर त्या केसमध्ये तुमच्याकडे कॅश पैसे जमा होतात. तर त्या केसमध्ये किती रुपयांची मर्यादा आहे, तर जास्तीत जास्त 2 लाख रुपयाच्या व्यवहाराची तुम्हाला मर्यादा देण्यात आली आहे. म्हणजे 2 लाख रुपये तुम्हाला जास्तीत जास्त तुम्ही कॅशमध्ये जर तुमच्या घरी कुणी जर कार्यक्रम असेल किंवा तुम्हाला कुणी जर त्या ठिकाणी आहेर म्हणून किंवा काहीतरी बक्षीस म्हणून जर दिलं असेल तर 2 लाख रुपये या केसमध्ये आहे, पण त्यासाठी तुम्हाला कागदपत्र सादर करावं लागेल. तर तिसरा नियम, बऱ्याच वेळा काय होतो, आपण ऑनलाईन कोणाला तरी उसने पैसे देतो आणि मग तो काय करतो, कॅश काढून आणून देतो नातेवाईकाला बऱ्याच वेळा. तर अशा वेळेची मर्यादा देखील 2 लाख रुपयाची त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर घरात रोख रक्कम ठेवण्याचा आता चौथा आणि अतिशय महत्त्वाचा नियम आहे, जो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता पहा, कुठलीही मर्यादा नाही, लक्षात घ्या, घरामध्ये कितीही पैसे ठेवू शकता. आता तुम्ही म्हणाल आधी तर सांगितलं घरात पैसे ठेवल्यावर जप्त होईल आणि आता म्हणताय की मर्यादा नाही, तर लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये करोडो रुपये जरी ठेवले तरी सरकार काहीच म्हणत नाही. फक्त सरकार सांगतंय की तुम्ही याचा स्रोत किंवा हे पैसे कुठून आले, कशासाठी आले, काय याचं कागदपत्र किंवा याचं विवरण किंवा याचे पुरावे जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही करोडो काय अब्जो रुपये तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. पण जर तुम्हाला त्याचा पडताळा जर नसेल, हे पैसे कुठून आले, कशासाठी आले, कोणता व्यवसाय केला किंवा कशा बाबतीत आले याची जर तुम्हाला कल्पना नसेल तर तुमच्या घरात असणारे 20,000 रुपये जे आहेत, लक्षात घ्या, 20,000 रुपयापेक्षा जास्त रक्कम देखील जर कधी कारवाई झाली तर ती जप्त होऊ शकते. 20,000च्या आतमध्ये रक्कम असेल तर त्याला प्रश्न विचारले जात नाही, पण 20,000च्या वरती जर कॅश पैसे असतील तर तुम्हाला प्रश्न विचारले जातात, हे पैसे कुठून आले, कशासाठी आले, तुम्ही म्हणले आम्ही एखादा व्यवसाय केला तर कोणता व्यवसाय करता, त्यासाठी कच्चा माल कुठून आणता, किती टक्के नफा होतो, तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करता का, तर अशा प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आणि जर प्रश्नाचे समाधानकारक उत्तर दिले नाही तर जवळपास 200% दंड आणि 6 वर्षापर्यंत जेल त्या ठिकाणी होऊ शकते. तर हे होते नियम. या नियमांची माहिती तुम्ही स्वतःपर्यंत मर्यादित न ठेवता जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.